नाशिकचा कसमादे पट्टा आणि चांदवडचा परिसर हा कांद्याचं आगार म्हणून ओळखला जातो. खरीपाच्या कांद्याची इथे बऱ्यापैकी लगबग सुरू होती, पण नंतर पावसानं जे अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालं ते नुकसान आता त्याचे जे रिपोर्ट आता यायला लागले कृषी विभागाच्या माध्यमातून, काही शेतकऱ्यांकडनं, ते चाळीस ते पन्नास टक्के नुकसान झालेलं आहे. या संदर्भात मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण थोडीशी कल्पना दिली होती. जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्हाला तो व्हिडिओ बघता येईल. तर नाशिकच्या या संदर्भात नुकसान झाल्यावर केंद्रीय समिती पण आली होती आणि त्यांना पण अशी भीती वाटली की आता कांद्याचं येणाऱ्या काळामध्ये जर उत्पादन घटलं तर देशामध्ये किमती वाढतील की काय. हा एक वेगळा भाग आहे, पण आत्ताची सध्याची जी बातमी येत आहे ते तरी नाशिक पट्ट्यातनं कांद्याचं चाळीस ते पंचेचाळीस टक्के, काही ठिकाणी पन्नास टक्के नुकसान आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या भागात आपण लाल कांद्याच्या लागवडीबद्दल आणि त्याच्या नुकसानीबद्दलही माहिती घेणार आहोत. मधल्या काळामध्ये मी तुम्हाला असं सांगितलं होतं की मागच्या वर्षी खरीपामध्ये जी लागवड झाली होती, विशेषतः लाल कांद्याची, ती संपूर्ण देशामध्ये सत्तावीस टक्क्यांनी जास्त होती, सत्तावीस टक्के अधिक होती. पण तरी पण रब्बीचा जो कांदा होता त्याचं उत्पादन घटल्यामुळे ते संपूर्ण देशभरात रब्बीच्या कांद्याचं जे उत्पादन होतं मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये ते अवघं दोनशे चाळीस ते दोनशे पंचेचाळीस लाख मेट्रिक टन इतकं होतं. यंदा मात्र ते तीनशे ते सव्वा तीनशे लाख मेट्रिक टन गेलेलं आहे. असं असलं तरी रब्बीचा कांदा चाळीमध्ये बऱ्यापैकी खराब झाला आणि तो किती टिकेल, तो आता किती शिल्लक आहे. मधल्या काळात शेतकऱ्यांनी जो पॅनिक सेल केला त्यामुळे पण रब्बीचा कांदा आता झपाट्यानं संपतो आहे. रब्बीच्या कांद्याचं आणि तो शिल्लक अस असण्याचं ते सगळं गणित अगदी शास्त्रशुद्ध जी मांडणी आहे ती आपण मागे एका व्हिडिओत केलेली आहे. त्यासाठी तुम्हाला इथे जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्हाला ते बघावं लागेल. आपण ही सगळी माहिती बऱ्यापैकी ज्या काही घडामोडी होतात त्या आपण व्हॉट्सअप चॅनलला टाकत असतो. रोजचे बाजारभाव जे काही ट्रेडिंग कंपन्यांच्या असतात ते काही बाजार समित्यांचे व्हॉट्सअपची लिंक पहिल्या कॉमेंटमध्ये आहे, फेसबुकवरही आपण सुरू केलेलं आहे. ज्यांना तिथे इंटरेस्ट आहे ते तिथे बघू शकतात. नाशिकच्या कसमादेतनं आता जी बातमी आहे, विशेषतः मालेगाव तालुक्यातलं काही जे नुकसान आहे ते आहे साधारण पंधरा हजार हेक्टरवरच्या कांद्याचं नुकसान झालं आहे. आता कुठल्या मंडळांमध्ये झालं आहे तर मालेगाव, दाभाडी, सौंदाणे, झोडगे आणि त्याच्या परिसरातलं जे काही नुकसान आहे ते यामध्ये दिलेलं आहे. यामध्ये खरीप आणि लेट खरीप अशा दोन्ही याचं आहे.
अनेक शेतकऱ्यांना अपेक्षा होती की नवीन कांदा दिवाळीच्या आसपास तो बाजारात येईल आणि दिवाळीला त्यांना बऱ्यापैकी सण साजरा करण्यासाठी पैसे मिळतील. पण आता त्या अपेक्षांवर मधल्या काळात जी अतिवृष्टी झाली त्यानं पाणी फेरलंय. कृषी विभागानं मागे जे रिपोर्ट दिले होते की यंदा शेतकऱ्यांनी लेट खरीपाचा जो कांदा आहे नाशिक विभागातला तो पन्नास टक्के त्याचा पेरा, त्याची लागवड कमी झालेली आहे. साधारण पंचवीस हजार हेक्टरवर नाशिक जिल्ह्यामध्ये लेट खरीपाची लागवड होती मागच्या आठवड्यापर्यंत. ताजी आकडेवारी आल्यावर तुम्हाला देईनच. आणि सव्वीस सप्टेंबरपर्यंत पावसानंतर जे काही रिपोर्ट आले या रिपोर्टवर आपण डिटेल बघणार आहोत. मागे पण मी सांगितलेलं आहे, त्यानुसार नाशिक जिल्ह्यामध्ये साधारण चाळीस ते पंचेचाळीस टक्के कांद्याचं नुकसान झालं आहे आणि सुमारे सात ते साडेसात लाख मेट्रिक टन कांदा हा बाजारात येणार नाही एवढं नुकसान झालेलं आहे. आता लाल कांद्याचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी अनेक ठिकाणी दुबार पेरणी करतायत. पण दुबार पेरणीचं असं झालंय की आधीच खर्च वाया गेला आहे, त्यामध्ये दुबार पेरणी आहे. पण दुबार पेरणीसाठी आता कांद्याचं बियाणं मिळत नाही. कांद्याचं बियाणं प्रचंड महाग झालंय, तीन हजारच्या पुढे किमती गेल्या आहेत. आणि शेतकरी म्हणतायत की कांद्याचं बियाणं तीन हजार, चार हजार, पाच हजार आहे आणि प्रत्यक्ष बाजारात जर बाजारभाव जे आहे ते मात्र पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये असे आहेत. अशा स्थितीमध्ये आम्ही कांद्याची लागवड का करावी? त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी यंदा कांद्याची लागवड रहित केलेली आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी विहिरी असतील, शेततळे असतील, काही नद्यांच्या काही गावांची इथं बंधारे आहेत, यांच्यामध्ये पाणी आलं, पुरेसं पाणी आहे, पण यासाठी बियाणं आणि जी हिंमत पाहिजे आहे ती हिंमत आता शेतकऱ्यांमध्ये नाही. ते म्हणतात की आम्ही दुसऱ्या पिकाकडे किंवा दुसरं पीक यामध्ये लागवड करू. काही ठिकाणी ते गहू, काही ठिकाणी हरभरा असं रब्बीचं पीक घेण्याचा विचारात आहे, तर काही मका वगैरे याकडे या यंदा वळालेलेच होते. हेच कारण आहे की मका सोयाबीनच्या पेऱ्यामध्ये यंदा थोडीशी वाढ झाली आणि कांद्याचा किंवा जे पारंपरिक जो लागवड होती ती थोडीशी कमी होती काही ठिकाणी. मात्र एकूणच महाराष्ट्राचा विचार करता यंदाची कांद्याची लागवड ही मागच्या वर्षीच्या सरासरी इतकीच आहे. म्हणजे पाच वर्षांची जी सरासरी आहे किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त होती, पण पावसानं घात केला आणि आता साधारण चाळीस टक्के नुकसान हे एकट्या नाशिक जिल्ह्याचं आहे. सोलापूरचं किती आहे, पुण्याचं किती आहे, अहिल्यानगरचं किती आहे, छत्रपती संभाजीनगरचं किती आहे, धाराशिवचं किती आहे, हे आपण सविस्तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू, कारण हा व्हिडिओ जास्त मोठा होऊ शकतो. पस्तीस टक्के क्षेत्रावरचं पीक का मक्याचं पीकही नष्ट झालेलं आहे आणि कांद्याचं नुकसान याच्यामध्ये आहेच. आता इथे शेतकरी म्हणतायत की आम्ही यंदाची दिवाळी साजरी करू शकू असं आम्हाला वाटत नाही.
तर हा सगळा आत्ताचा जो आहे लाल कांद्याचा भाग आहे, लाल कांद्याची परिस्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये लाल कांदा हा याचे बाजारभाव कसे राहतील याची माहिती आपण घेऊच. बंगलोरला लाल कांदा खूप आला आहे किंवा बंगलोरच्या बाजारात एकूणच सगळेच कांदे वाढलेत म्हणून त्याचा काही परिणाम होतो का, याचा व्हिडिओ आपण परवा काल बघितलेला आहे, काल किंवा परवाच्या याच्यामध्ये तुम्ही ते बघा आणि तुम्ही ठरवा की आपण अफवांना किती बळी पडायचं. या संदर्भात आणखी काही माहिती आपण मागे वेळोवेळी दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लेट खरीप त्याची लागवड आता तरी घटताना दिसते आहे. खरीपाची लागवड जरी योग्य असली, टिकून राहिलेली असली तरी पण तिच्यामध्ये चाळीस टक्क्यांची घट आहे. याचा परिणाम लाल कांदा आता थोडा लेट होतोय. काही शेतकरी दुबार पेरणी पण कर करत आहेत, दुबार पेरणीची तयारी केली आहे, पण त्यांचा खर्च वाढणार आहे, त्यामुळे ते किती त्या याच्यामध्ये जातील हा पण एक प्रश्न आहे. मात्र शेतकरी हा जिद्दी आहे, त्यामुळे त्या दुबार पेरणीनंतरचे जे काही रिझल्ट येतील, त्यामुळे दुबार पेरणी आता जी होईल ती लेट खरीपाचीच होईल. त्यामुळे हा जो कांदा जो मोठ्या प्रमाणात नोव्हेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात येणं अपेक्षित होतं किंवा आता ऑक्टोबरमध्ये दसऱ्यानंतर तर त्याचा मुहूर्त झाला पण नंतर येणं अपेक्षित होतं, तसं आलेलं नाही. मला एका शेतकऱ्याची एक कमेंट आली होती साधारण दोन व्हिडिओच्या पूर्वी, दोन दिवसांपूर्वी. त्याचं म्हणणं आहे की आमचा लाल कांदा बाजारात येतोय पण त्याला व्यापारी खरेदी करत नाहीत. आता त्यांनी त्यांचं डिटेल पाठवलं नाही, हा कुठल्या मार्केटमध्ये येतोय किंवा काय येतोय किंवा याची काय खात्री आहे या सगळ्या याच्यामध्ये. त्यांना आपण विनंती केली की तुम्ही त्यांचं डिटेल त्यांचं डिटेल त्यांनी द्यावं की जेणेकरून आपल्याला त्यांची एकूण काय परिस्थिती मांडता येईल. पण अनेक ठिकाणी बाजारामध्ये लाल कांद्याची लिलाव होत आहेत, मात्र त्याचं प्रमाण खूप कमी येत आहे. जे आपण मागच्या व्हिडिओत सांगितलं की लाल कांदा सध्या महाराष्ट्रातल्या बाजारात येतोय, पण काही ठिकाणी सत्तर क्विंटल म्हणजे दोन गाड्या चार गाड्या, काही ठिकाणी ऐंशी क्विंटल अशा स्वरूपाचं येत आहे. तर येणाऱ्या काळामध्ये हा कांदा कसा असेल, त्याचं काय चित्र असेल, सध्या तरी लाल कांद्याचे बाजारभाव काय आहे ते जेव्हा आवक वाढेल तेव्हाच कळेल. कारण एक दोन गाड्यांना जर पंधराशे सोळाशे जरी बाजारभाव मिळत असला तरी त्यावरनं आपल्याला येणाऱ्या काळाचं चित्र कळणार नाही, ते लवकरच आपल्याला समजेल. तोपर्यंत आपण वेळोवेळी ही माहिती देतच राहू. जे चॅनलला नवीन आहे ते इथं सबस्क्राईब करा. तुमच्या काही कमेंट असतील किंवा तुमच्या काही शंका असतील तर जरूर प्रतिक्रियांमध्ये द्या. जास्तीत जास्त लाईक शेअर करा, जेणेकरून अनेक शेतकऱ्यांना या माहितीचा उपयोग होईल. जोडून राहा. धन्यवाद.